मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आजच्या या पत्रकार परिषदेला मी सर्व पत्रकार बांधवांचं, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सर्वांचं आणि मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या सर्व सदस्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. जसं तुम्हाला माहिती आहे की उद्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा त्यांच्या पक्षाच्या कुठल्या जनसन्मान का काय तर कार्यक्रमानिमित्त मोहोळ तालुका दौरा आहे. पण गेल्या काही दिवसापासून मोहोळ तालुक्याची बदनामी किंवा मोहोळ तालुक्याची फाळणी करून लोकांना नस म्हणजे गरज नसताना, कुणाची मागणी नसताना मोहोळ तालुक्याचे दोन तुकडे करण्याचा जो निर्णय अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून घेतलेला आहे, त्याच्या विरोधात जे जनभावनाचा जनभावनेचा आक्रोश चालू आहे, वेगवेगळे आंदोलन समितीच्या वतीने केलेले आहेत. आम्ही चार जणांनी उपोषण केलं होतं. त्या प्रत्येक आंदोलनात आम्हाला सरकारनं जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन कुठलंही पाळलं नसताना आमची अनगर तहसील रद्द करण्याची मागणी आतापर्यंत पूर्ण झालेली नसताना आणि पूर्णपणे ह्या आमच्या मागणीकडे, आमच्या आक्रोशाकडे, मोहोळ तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेच्या आक्रोशाकडे डोळेझाकपणे करून उद्याचा जो अजितदादांचा जनसन्मान यात्रा म्हणून जे दौरा आहे तो खरा तर जनसन्मान नाही तर जन अपमान यात्रा दौरा असं आम्हाला वाटतं.
विसरून म्हणतो.
आमच्या मोहोळ तालुक्याच्या जनतेचा अपमान करणारा, त्यांच्या जखमीवर मीठ चोळणारा दौरा आहे असं आम्हाला खात्री झालेली आहे. आणि त्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रशासकीय पदावर किंवा ह्याच्या पदावर असणाऱ्या माणसाच्या माणसाचा अपमान किंवा त्या पदाची गरिमा आम्हाला कमी करायची नाही, परंतु आमचा आक्रोश, आमचं दुःख, आमच्या वेदना, आमच्यावर झालेला अन्याय हे प्रशासन, सरकार पूर्णपणे डोळेझाकपणे करते, त्याच्याकडे त्यांचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं उद्या मोहोळ शहर आणि मोहोळ तालुका सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत पूर्णपणे बंद ठेवण्याचं आवाहन आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. त्यात आम्हाला सर्व संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला भरघोस प्रतिसाद आता या दोन दिवसात आम्ही चर्चा करत असताना मिळालेला आहे. सगळ्यांनी सहमती दाखवलेली आहे त्या दृष्टीनं आणि त्यामुळं आजचा हा निर्णय आम्ही घेतोय.
काय भूमिका आहे उद्याच्या बाबतीत सांगितलेले आहे. तथापि मी दोन शब्द सांगतो की जवळजवळ आता दोन महिने झाले अनगर अप्पर तहसीलचा विषय गाजतोय. आपणा सर्वांना माहिती आहे की वेगवेगळी आंदोलनं झाली आणि चार पाच वेळेला आमच्या प्रमुख प प्रतिनिधी की जे सत्तेत पण आहेत आणि बिगर सत्तेत पण आहेत, या प्रत्येकानं त्यांच्या त्यांच्या नेत्याजवळ या विषयाची गांभीर्य आणि कैफियत तीव्रतेने त्यांच्या नेत्याच्या समोर दाखवून दिलेले. उद्या अजितदादा येत आहेत. अजितदादा च्या समोर सुद्धा त्यांचे नेते उमेश पाटील असतील, जुने नेते मनोहर भाऊ असतील, मानाजी बापू असतील, या सर्व मंडळीने आमच्या समक्ष दादांना या प्रश्नाची तीव्रता दोन तीन वेळा दाखवून दिली माझ्या डोळ्यासमक्ष. आम्ही काय बोललो ना, आमचा पक्षाचा काय विषय नव्हता, पण त्यांनी काय होतं, मानाजी बापून तर अक्षरशः दोन वेळा माझ्यासमोर आम्ही संपवतोय, आम्ही संपवलं या भाषेत दादांना सांगितलं. पण एका मोठ्या कुठल्या तरी नेत्याच्या हट्टापायी त्यांच्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी म्हणा किंवा स्थैर्यासाठी भविष्यातल्या हे केलं जातं. हे दादांना दाखवून सुद्धा दादासारख्या जाणकार व्यक्तीने यात लक्ष घालून खरं तर हे थांबवायला पाहिजे होतं, असं अपेक्षित होतं. दादांचं नाव आम्ही ऐकून होतो बाबा, धडाडीचे नेते असं तसं, आम्हाला वा अपेक्षा होती दादांकडून हे नाही रे बाबा हे चुकीचं होतंय आणि हे थांबवलं पाहिजे. पण तसं काय आम्हाला, आणि बापूला बोलले दादा, मानाजी बापूला, नाही नाही तसं काय होणार नाही बापू, हां हां होणार नाही असं काय बापू. मग आम्हाला थोडा आधार वाटला होता की सर्वसामान्य कार्यकर्ता जिवंत ठेवण्यासाठी काहीतरी पक्षात असा निर्णय घेतला जाईल, पण तसं काही झालं नाही. तथापि दादाने हा दौरा करावा, महाराष्ट्रभर करावा, कुठं करावा त्यांचा त्यांचा विषय आहे. पण मगाशी महेशनं सांगितल्याप्रमाणे जखमीवर मीठ चोळणं, जखमीची खपली काढणं असा प्रकार आहे, हे दादाला त्यांनी दिसून दाखवून दिलेला नाही. हा त्यांचा विजयोत्सवच आहे, त्यांना वाटतं विजयोत्सव आहे, पण तो पराभव उत्सव आहे. हा विजयोत्सव जरी त्यांना वाटत असला, पण दादाने वेगळ्या पक्षाच्या कामासाठी येऊन बोलवलं आहे, पण दादा येत आहेत ठीक आहे, पण हे जे काही चुकीचं झालं आहे याला आता महेशने सांगितलेलं त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. आमचा लढा कोर्टात आहे हे आपणाला सर्वांना माहिती आहे. दादानी सुद्धा कुठं जर कोणाचं तरी ऐकून ह्या गोष्टी थांबवायला पाहिजेत हे अपेक्षित आहे, एवढंच.